आज आपण कुरकुरीत भेंडी कशी करणार आहोत ते बघूया. इथे भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. आता आपण कशी कापायची ते मी तुम्हाला दाखवते. चला आपण रेसिपीला स्टार्ट करू. कशी भेंडी कापायची मी तुम्हाला दाखवून देते. भेंडी फ्राय करायची आहे आपल्याला तेलामध्ये. काहीतरी नवीन रेसिपी. अशा प्रकारे आपल्याला ही भेंडी कापून घ्यायची आहे. डीप फ्राय करायची आहे याला. हे बघा, अशी भेंडी आपल्याला सर्व भेंडी आपल्याला अशी कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले इथे भेंडी कापून झालेली आहे आणि मोठ्या मोठ्या बिया असतील त्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता आपण पुढच्या तयारीला लागूया. भेंडी कुरकुरीत रेसिपी आपण करत घेतली आहे. इथे आता भेंडी कापून झाली आहे. इथे आपलं तांदळाचं पीठ घेतलं आहे, बेसन घेतलं आहे, चाट मसाला आणि मॅगी मसाला घेतला आहे, आपला घरचा आगरी कोली मसाला, हळद, गरम मसाला आणि मीठ. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. सगळ्यात पहिले आपण हळद, मीठ, मसाला आणि गरम मसाला घेतला आहे, तो टाकून देऊ आपण ह्याच्यामध्ये. मीठ मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर हे आपलं घरचा तांदळाचा पीठ घेतलेला आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे क्रिस्पी होतील आपले भेंडी कुरकुरी. आणि हे बेसन घेतलं आहे आणि मॅजिक मसाला टाकून घेऊ आपण. आणि चाट मसाला. तर आता हे नीट मिक्स करून घेऊया.
पाच मिनटं आपल्याला हे असं मिक्स करून बॅटर ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे तेलामध्ये डीप फ्राय करून घेऊ. आता हे आपला बॅटर मस्त मिक्स झालेला आहे, भेंडीना लावून घेतलेलं आहे ते. आता हे तेलामध्ये आपण फ्राय करूया. हे बघू शकता, पाच मिनिटानंतर गॅस फास्ट करून घ्यायचा आहे. मस्त क्रिस्पी होतील आता. इथे आता भेंडी आपली मस्त क्रिस्पी झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. हे बघा, आवाजावरून समजत असेल तुम्हाला, खूप क्रिस्पी झाले आहेत. तर अशाच प्रकारे आपले हे सगळी भेंडी तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तर चला तुम्हाला मी सगळी भेंडी फ्राय करून झाल्यानंतर दाखवते. अशा प्रकारे आपले कुरकुरीत भेंडी फ्राय करून रेडी झाले आहेत. बघू शकता, तुम्हाला आवाजावरून समजत असेल किती क्रिस्पी झाले आहेत कुरकुरीत भेंडी. हे आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये फिरायला जाताना सुद्धा आपण असे करून घेऊन जाऊ शकतो. खूप क्रिस्पी झाले आहे ते बघा. हे बघा. मी सुद्धा फर्स्ट टाइम ट्राय केले आहेत कुरकुरीत भेंडी रेसिपी. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीमध्ये करून बघा कुरकुरीत भेंडी. खूप सोपी आणि छान झाली आहे रेसिपी, टेस्टी पण लागतात.
ट्रॅव्हलिंगमध्ये आपल्याला ट्रेनमध्ये पाच सहा दिवस आरामात ही भेंडी कुरकुरीत फ्राय राहू शकतात. गणपती असल्या कारणाने मी व्हेज भाजी तर कुरकुरीत भेंडी ही रेसिपी ट्राय करून बघितली आहे. खूप छान झाली आहे रेसिपी. बघू, भेंडी पण खूप क्रिस्पी झाली आहेत. हे बघा.